आज परीच्या हाताला केलं होतं प्लास्टर. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर komal Say's स्वागत आहे. तर 2-3 दिवसापूर्वी परी पडली होती सोफ्यावरून आणि तिचा हात थोडासा असा क्रॅच झाला होता, त्याच्यामुळे तो खूप दुखत होता. त्यामुळे तिला आम्ही घेऊन आज नेवाशा फाट्यावर प्रायमसी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तिथं गेलो तर रिसेप्शनवर कुणीच नव्हतं. मग तिथं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि नंतर तिच्या हाताला साधं प्लास्टर करून घेतलं. जेवढं काय हे नव्हतं त्याच्यामुळे मग डॉक्टर म्हणाले 8-10 दिवस प्लास्टर ठेवा. आणि मग येताना आम्ही चिली खाल्ली, परीला खूप आवडते. आणि येता येता आम्हाला दुपार झाली होती. मग मला आवरायला घ्यायचं होतं घर. मग म्हणलं एखादी रूम काय होणार नाही. मग म्हणलं चला आता आपण जिनाच आवरून घेऊ. मग जिना आवरायला सुरुवात केली आणि सगळं झाडून घेतलं, पुसून घेतला जिना. आणि त्या परी झोपलेली होती. म्हणलं चला आता तिला उठवू, तिला खायला काहीतरी करू म्हणलं. मग मी तिच्यासाठी रबडी भात बनवला आणि तिच्या उजव्या हाताला प्लास्टर असल्यामुळे तिला काय खाता येत नव्हतं. मग मी तिला नादी लावत लावत भात खाऊ घातला आणि ती मस्त अशी बबलू डबलू बघत होती आणि मस्त असा भात एन्जॉय करत होती. खरंच कार्टून बघायला खूप छान असतात. आणि नंतर मग 5 वाजले होते आणि मला झाडून झुडून घ्यायचं होतं आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली होती. मग काय मी झाडून घ्यायला सुरुवात केली, झाडून घेतलं आणि त्यानंतर मग गायांना कुट्टी टाकायची होती. मग कुट्टी टाकून घेतली गायांना. आणि त्यानंतर मग मी खूप ओली झाले होते. म्हणलं चला आता ड्रेस चेंज करू आणि ड्रेस चेंज केला आणि दिवाबत्ती करायला सुरुवात केली. आधी मग देवाऱ्यातला दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली आणि मग तुळशीत अगरबत्ती नेऊन लावली. बाहेर पाऊस चालू होता त्याच्यामुळे मी दिवा लावला नव्हता आज तुळशीत. मग दुसरा दिवा हा मी उंबरठ्यात लावला होता. बाहेर पाऊस येत असल्यामुळे तिथं नव्हता लावला. आणि असा संपला मग आजचा दिवस. तर जाता जाता सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.